नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लिंबू पुदिना सरबत आणि kairi pudina sharbat याचा वर्षभर आस्वाद घेण्यासाठी आज आपण असं प्रिमिक्स बनवतोय जे तुम्ही फ्रीजच्या बाहेरसुद्धा ठेवू शकता. त्यासाठी आपण इथे ताज्या हिरव्यागार कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्याची सालं काढायची आणि कुकरच्या डब्यामध्ये वाफवायला ठेवायचे. तसेच ताजा हिरवागार पुदिना घ्यायचा. इथे काळी मिरी, जिरे आणि सोप हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे मंद आचेवर भाजून घ्यायचे आणि मिक्सरला फिरून याची पावडर करून घ्यायची. अशा प्रकारे याची पावडर करून झालेली आहे. आता त्यामध्ये आपण निवडून स्वच्छ केलेला पुदिना, चवीनुसार साधं मीठ, बर्फाचे तुकडे घालायचे. याची चांगली पेस्ट करून घ्यायची. छान बारीक झालेला आहे. आता आपल्याला ताराच्या चाळणीवर हे गाळून घ्यायचं आहे. चाळणीवर हे गाळून झालेलं आहे. वरचा चोथा आहे तो काढून टाकायचा आणि हा खाली जो गर निघालेला आहे आपला गाळलेला तो आपल्याला वापरायचा आहे. शरीराला अत्यंत थंडावा देणारा असं हे पुदिना सरबत आहे. आता एका पातेल्यात दोन वाटी साखर घ्यायची, त्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं. कैरीच्या साली काढून आपण त्याला कुकरमध्ये शिजवून घेतलं आहे. छान शिजलेलं आहे. त्याचा गरसुद्धा आपल्याला चाळणीवर गाळून घ्यायचा आहे. आता हे आपण साखरमध्ये पाणी घालून छान उकळलेलं आहे. आता याचा चांगला एक तारी पाक होईस्तोवर आपल्याला शिजवून घ्यायचं. शिजत आल्यानंतर आपल्याला जे काळी मिरी, जिरे, सोप, पुदिना आणि मीठ ह्याचं बनवलेलं वाटण आहे त्यातील आपण अर्ध या साखरेच्या पाकामध्ये घालणार आणि चांगलं घट्ट होईस्तोवर शिजवून घेणार आणि अर्ध आपण कैरीसोबत शिजवणार आहोत. हे एका गॅसवर शिजवायला ठेवलेलं आहे. दुसऱ्या गॅसवर आपण कैरीचा पल्प आणि साखर एकत्र करून शिजवून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला पुदिना आणि साखरेचे मिश्रण होतं ते छान घट्ट झालेलं आहे. एक तार बनतो आहे त्याचा. त्या मिश्रण थंड होऊ द्यायचं. आता यामध्ये दोन ते तीन लिंबाचा रस घ्यायचा आणि छान एकत्र करून कोरड्या बरणीमध्ये हे मिश्रण भरून ठेवायचं. हे मिश्रण चांगलं घट्ट झालं तरच हे वर्षभर टिकून राहतं, नाहीतर यावर बुरशी येते. बुर आता यामध्ये काळं मीठ घालायचं. या मिश्रणामध्ये सर्वच प्रमाण आपण भरपूर घातलेलं आहे, कारण आपण सरबत जेव्हा बनवू तेव्हा आपल्याला वरून काही घालायची आवश्यकता राहत नाही. लिंबू घातल्यामुळे आपल्या सरबताला चवसुद्धा छान येते. शिवाय मध्ये साखर घातली ती क्रिस्टलाइजसुद्धा होत नाही. लिंबाचा रस घातल्यामुळे हे छान टिकून राहतं. आता यापासून बनवायचं आपल्याला सरबत. ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे टाकायचे, त्यामध्ये तयार मिश्रण घालायचं. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि पाणी घालायचं. असं थंडगार पुदिना लिंबू सरबत तयार झालेलं आहे. आता बनवूया पुदिना कैरीचे सरबत प्रिमिक्स. आता शिजवून गाळून घेतलेला कैरीचा पल्प, त्यामध्ये साखर घालायची. आता कैरीचा गर मोजून घेतल्यानंतर आपण यामध्ये साखर घातलेली आहे. दीड ते दोन वाटी पल्प निघालेला आहे. त्यासाठी आपण इथे तीन वाटी साखर घेतलेली आहे आणि तयार केलेली पुदिना, जिरे, सोप आणि काळी मिरीची पेस्ट आता हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र शिजवून घ्यायचं आहे. आधीच्याप्रमाणेच याला तार तुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. साखर विरघळलेली आहे आणि मिश्रणसुद्धा घट्ट झालेलं आहे. साखरेचा पाक चांगला झालेला आहे, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता यामध्ये काळं मीठ घालून एकत्र करायचं. मंद आचेवर दोन तीन मिनटं आणखी शिजू द्यायचं. चांगलं शिजल्यामुळे याला बुरशी येणार नाही. आता यामध्ये सुद्धा आपल्याला लिंबाचा रस घालायचा, कारण जी साखर घातलेली आहे आपण ती परत क्रिस्टलाइज व्हायला नको. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थंड करून घ्यायचं. व्यवस्थित शिजलं नाही म्हणजेच त्याला बुरशी येते, त्यासाठी हे आधीच पाच ते दहा मिनिट शिल्लक शिजवून घ्यायचं. आता इथे दोन लिंबाचा रस यामध्ये थंड झाल्यानंतर घातलेला आहे. आता छान एकत्र करून घ्यायचं. आता यापासून सरबत कसं बनवायचं ते सुद्धा बघूया. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण किती छान घट्ट झालेलं आहे. अशा कोरड्या बरणीमध्ये हे आता भरून ठेवायचं. आता आपली काचेची बरणी भरून झालेली आहे. आता वाटीमध्ये आपण हा पल्प घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आणि एकत्र करायचं आणि हे गाळून घ्यायचं. सरबत बनवायसाठी एका ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घालायचे आणि त्यामध्ये हा गाळून घेतलेला गर घालायचा. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता थंड पाणी घालायचं. हे सरबत जेवढं पातळ कराल तेवढं छान लागतं. अशा प्रकारे वर्षभर टिकणारं आपलं कैरी पुदिन्याचे आणि पुदिना लिंबूचे सरबत प्रिमिक्स तयार झालेले आहे. तुम्ही हे फ्रीजशिवायसुद्धा टिकवून ठेवू शकता. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.